बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. येवला शहरासह परिसरात सकाळपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली असून सतत पडणाऱ्या पावसाने शेतात पाणीच पाणी झाल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे. शहर परिसरात मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण निर्माण झाले असून जोरदार पाऊस बरसत आहे.